आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
भारतीय चित्रपट उद्योगाचा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव महाराष्ट्रातील पुणे येथे एसएसबीसीद्वारे आयोजित केला जात आहे. जून 2025मध्ये ग्रुप ऑफ इंडियन अकादमीतर्फे www.ssbcgroupofiaa.com. भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव जगभरातील चित्रपट निर्मात्यांना आणि स्वतंत्र चित्रपट निर्मात्यांना चित्रपट निर्मितीच्या कलेत त्यांची सर्जनशीलता प्रदर्शित करण्यासाठी एक उत्तम व्यासपीठ प्रदान करत नाही, तर ते कल्पना, माहिती आणि प्रसाराच्या देवाणघेवाणीसाठी देखील एक व्यासपीठ आहे. भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव माहितीपट, लघुपट, वैशिष्ट्यपूर्ण चित्रपट, नाटक आणि ॲनिमेशनसाठी लोकप्रिय आहे. हा आशियातील वैशिष्ट्यपूर्ण चित्रपटांसाठीचा सर्वात मोठा चित्रपट महोत्सव आहे. 2025मध्ये एसएसबीसी म्हणून सुरू झाला. ग्रुप ऑफ इंडियन अकादमीद्वारे आयोजित 2003मध्ये स्थापन झाल्यापासून या महोत्सवाची महती आणि व्याप्ती वाढली आहे. जगभरातील चित्रपटप्रेमी या महोत्सवाला उपस्थित राहतात. SSBC Group of Indian Academy Awards 2025च्या आयोजन समितीचे नेतृत्व प्रशासक संस्थापक सत्यनारायण जाधव, प्रियांका जाधव तसेच ग्रुप सदस्य आरती हैदराबाद, शाहीर रमेश खाडे सोलापूर, कवी अशोक मोहिते सोलापूर हे करत आहेत, अशी माहिती सत्यनारायण जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली. एवढेच नव्हे, तर निवडलेल्या चित्रपटांना SSBC Group of Indian Academy Awards 2025मध्ये प्रदर्शित केले जाईल आणि सहा चित्रपट श्रेणींपैकी प्रत्येकी सर्वोत्तम चित्रपट निवडला जाईल, म्हणजे लघुपट, वैशिष्ट्यपूर्ण चित्रपट, माहितीपट, जाहिरात चित्रपट, संगीत व्हिडिओ, ॲनिमेशन चित्रपट, ड्रामा, एसएसबीसी भारतीय अकादमींचा गट आदी.